काय हो असं काय आपल्या बाबतीत?
तुझं वागणं आहे ना, हे बघ, सगळ्या गोष्टी तुझ्यामुळं घडतात.
मी काय केलं? माझी काय चूक आहे?
काय गरज होती खरंच खरंच तुला भाऊने हे केलं होतं काही?
हा मग मी काय बरंच आतमध्ये गेले कमी आहे का?
माझी शपथ खा बरं खरं.
शपथ कशाला खायची त्याच्यात? हा.
मला ना आता बघ, ऐक काजल, मला ना भाऊ बी तेवढाच आहे आणि तू बी तेवढीच आहे.
हम्म. हम्म.
आलं लक्षात? हम्म?
हो ना.
हम्म.
मी तर काय लागलं होतं ते बघत होते.
ते मारा मारा झालं तेव्हा नख लागलं नाही का?
हम्म. चला.
तिकडे कसं आहे माहिती आहे का बाय, तू सांगू का, सासूच्या सासूच्या दारात राहायचं म्हणलं ना यार मला लय.
आईने विचारल्यावर काय सांगू? ते सर्व ठीक आहे, पण आईने विचारल्यावर सांगायचं काय?
आणि का गं? मला एक सांग, आता इथं सासूबाईच्या इथं जायचं, हम्म?
हम्म.
ते झोपायचं कुठं?
झोपूयात की घरामध्ये, म्हणजे काय आमच्या घरामध्ये काय जागा नाही काय असं बोलायचंय काय तुम्हाला?
तसं नाही आहे, पण आपल्या घरात कसं आपल्याला पूर्ण मोकळं साकळं राहायचं.
हा लय मोकळं चाकळं राहत होतं. तुमचा भाऊ गेला का आई यायची, आई गेली का बाप यायचा, बाप गेला का तात्या यायचा, कोणी कोणी चालू.
बस, जास्त बडबड नको करू.
मग
तुला तर नुसतं तो इतका इतकं इतकं तुला इतकं तोंड आहे ना, बस तुझ्या आईने काय असं लॉटणं घातलं होतं काय काय माहिती.
तुम्ही
ठेव, काय आवाज काय तोरा तुझा. चल, त्या सासूबाई देखत माझी इज्जत नको घालू.
तुम्ही लय ठेवतात माझी इज्जत.
ती माझी रिस्पेक्ट करते चांगलं, बिचारी चांगला स्वभाव आहे तिचा. पण तो बापाला दाखलच नाही बाबा, या वयस सोडून गेला बिंडोक म्हणून.
जावई काजल,
काय ग मम्मी, झोपली होती का?
काय ग अचानक? अगं झोपायचीच तयारी चालू आहे आणि असं कसं फोन नाही काय नाही? हा.
काय करते आता, जीवाची वणवण कोणाला सांगती?
का?
का?
अरे देवा.
काय झालं आता?
काय आता
काय नाही, हे पाहायला लागलं.
जेवायचं ते त्यांच्या भावाने मोडलं ना त्यांचा पाय.
कसा?
मारा मारा भांडणं.
कशावरून? कशावरून भांडण झालं पण?
ते आता कसं आहे, ते माझ्यासोबत चांगलं गोड बोलत्यात हे ते, आता ते चालत नाही.
हम्म.
त्यांच्या भावाची, त्यांच्या चुलतेची, त्यांची सगळ्यांची जळण होती आता.
अच्छा, मग जास्त नाही लागलं ना?
आणि आता आम्ही काय केलं, त्यांनी माझ्या नावावर 50,000 रुपये टाकले.
हम्म.
हा, तर ते पडले त्यांच्या भावाला माहिती. त्यांनी लगेच चुलत्याचे कान भरले, आईचे कान भरले, बापाचे कान भरले, सगळे मिळून यांना मारायला धावायला लागले.
अहो पण तुम्ही म्हणजे आईला वगैरे आधी काही सांगितलंच नाही का?
आणि
मामी आहे बघा, हिची चुकी आहे.
माझी काय चुकी त्याच्यात?
तुम्हाला सांगू का मी कशी
हम्म.
कशी?
कशी चुकी कशी ते पण सांगतो तुम्हाला मामी.
हम्म.
हे बघा, तुम्ही आता शहाणे आहे, बरोबर आहे की नाही? हम्म?
हिने आता बाकीच्या भाऊबंधांना देखत कशाला बोलावा, बाई मा 50,000 रुपये टाकले, बाई माझ्या नवऱ्याने 50,000 टाकले.
हिचा दिमाग सडलाय. असल्या गोष्टी कशाला सांगत बसायचं दुसऱ्यांना?
मग आपल्या आपल्या ठेवायचं ना.
आता टाकले तर टाकलेच बोलणार आहे ना.
अगं ते नंतर सांगायचं ना, तुझ्या घरातली माणसं तुला माहिती आहेत ना कसे आहेत ते.
अगं काही गोष्टी अशा राहत्या ज्या, ऐक, काही गोष्टी अशा राहत्या ज्या आपण दाबून ठेवलेलंच बरं राहतं.
अहो पण तुम्ही लग्न माझ्याशी केलंय, मग मी तुमच्याकडून का चोरून लपून असं चोरून लपून वागू की मी माझ्या नवऱ्याने काही नाही दिलं असं तसं.
तसं नाही, प्रत्येकाच्या अपेक्षा वेगळ्या असतात ग. आता जर हाच मार्ग जर दुसरीकडे कुठे लागला असता तर?
बरं जाऊ दे, तुला मी एक उदाहरण सांगतो.
नाही त्यांना आहे ना, त्यांना कमी पडायला लागला आता माझ्या नवऱ्याकडून.
ऐक ऐक, एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, तुला मी जिवंत उदाहरण सांगतो. मामी, तुमचा नवरा सोडून गेला का कुठे गेला माहीत नाही, पण तू सगळ्या लोकांना तुम्ही काय सांगत आहे?
वारला म्हणून.
ती मग तिचा खरंच सड
काय येड्यापाळ काय वागत काय बोलते, तुला काय अक्कल बिक्कल आहे का ग बावळट? मामी काय सांगत आहे?
सोडून गेलाय, कामासाठी गेलेत असं बोलते ना.
हा, कामासाठी गेले असं बोलते ते.
मग
तुला तर अजिबात मामी हिचे 4-5 आटे डिले झाले असं मला वाटतंय.
अगं पण लहानपणापासून त्यांनी मला कधी जीव लावलं का? कधी मला बोटाला धरलं का? कधी मला 5 रुपयाचं खायला आणलं का? मग कशासाठी? माझा बाप गेला म्हणूनच की आता काय.
ती म्हणून तशी बोलती.
हिचं आहे ना पण
हा
हा काय
बाप हिचाच आहे ना.
हा, म्हणजे बाप आहे पण नसल्याच जमाय हो.
हा तेच ना.
हा, त्याच्यामुळं म्हणजे तिनं लहानपणापासून कष्ट केले ना.
म्हणजे तुमचं म्हणणं काय हो?
हम्म.
काय म्हणणं आहे तुमचं?
हो ना. तसं नाही माझं म्हणणं आहे काहीच नाही.
अगं राहू देत आता. बरं जेवणाचं टाइम झाले, जेवण काय बनवायचं?
नाही आता जेवायची इच्छाच नाही, इथं भांडण तर
मग ते घरातले काय बोलले नंतर, काय बोलले मग?
हट.
त्यांनी सांगितलं घर सोडून जा, परत येऊ नका आमच्या इथं, असं तसं बोलली ते. पण मी काय घर सोडणार नाही, कारण की त्यांचं एकट्याचं नाही, माझ्या नवऱ्याची पण मेहनत आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
मी कशी सोडेल? ठीक आहे, आता आवात आवात आलेच निघून ते पण, यांच्या दोघांचे जास्त भांडणं नको लटकायला म्हणून म्हणून आलेत आता 2-4 दिवस इकडं.
ते बरोबर आहे. मग
बाकी बघते पुढचं मी. हा.
कसं
कसं म्हणजे?
मामी हे बा मामी, तुम्ही शहाणे आहे.
भांडण नाही करायचं
2-4 दिवस आहे ना आम्ही इथं थांबवतो बरं का. तुम्ही याला व्यवस्थित समजून सांगा.
तिला.
हां,
काय काय समजून सांगायचं हो?
तुम्ही हिला शिकवा, हिला शिकवा एक म्हणजे कसं राहिलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, कसं नाही काय नाही, या गोष्टी तिला सगळ्या गोष्टी समजून सांगा.
नाही म्हणजे इकडं आहे का माझं?
ही आहे ना, ही अजून अजून ही नादानच आहे.
नादानी म्हणजे काय? अहो मला पण कळतं, मी काय
तुम्हाला ना, तुम्हाला
नादा
बोळी
मामी बरं का, मामी तुम्हाला ना हिच्या गोष्टी ना, मी हिच्या गोष्टी तुम्हाला ना मी निवंत सांगेल बरं का.
नाही म्हणजे कसं काही गोष्टी,
आता आता आहे ना, आता मी नाही सांगू शकत तुम्हाला. मी निवंत निवंत तुम्ही मला 10-15 मिनटं वेळ द्या, हिच्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो.
पण ते आहे ना आलड नाहीये, फक्त एवढंच की खरं सांगते दुसऱ्यांना.
म्हणजे जे करते ते बरोबरच आहे, पण एक कसं एक टाइम असतो सांगायचा.
ते जाऊ दे, तू पाणी आण बाई प्यायला, जाऊ दे मुलगी. हे नाही आता आहे ना माझ्या चुका काढते, त्यांच्या आईच्या भावाच्या झाकून ठेवते. बरोबर आहे तुमचं.
अगं घर म्हटलं तर तेवढं असतंच. आता आपल्या घरात पण असायची ना भांडण.
असं त्यांनी यांना मारायला सुरुवात केली, पाणी सुद्धा नाही प्यायलो, डायरेक्ट असंच पळत आलो.
बरं मला एक सांगा मामी, त्याने मारलं बरोबर आहे की नाही?
हम्म.
आपले म्हणून मारलं ना, आणि मी लहान लहान भाऊ आहे माझं.
अहो पण
हे बघा मी कसा हात उचलू त्याच्यावर?
ते पण बरोबरच आहे, पण
हिचं म्हणणं काय होतं का तुम्ही लातो के जवाब पत्थर से द्यायला पाहिजे होते. म्हणजे त्याच्या डोक्यात इटा फोडू का मी हिचं ऐकून?
तसं नाही, जर भांडण जास्त वाढलं असतं तर भावाभावामध्ये.
हो, ते काय असतं ना, लातो की भूत बात असं नाही मानते.
हं.
हा.
हं.
ते बरोबर आहे ग, पण आता त्यांच्यात फर्स्ट टाइमच ही भांडणं असतील ना भावाभावात.
फर्स्ट टाइम नाही, 4-5 वेळ झालं. एकदा ऐकन, दोनदा ऐकन, तीनदा कोण ऐकन. हा, मला नाही आवडत माझ्या नवऱ्यावर कोणी हात उचललेला.
हे ना, हे बाय तुम्हाला एक सांगू का मामी, हिला आहे ना समजून सांग.
मग आता काय करायचं? मग आईला सांगून वेगळंच राहायचं ना, मग आता काय पर्याय काय?
कुठं मग तेच तेच ऑप्शन काढायचं आहे, आता वेगळंच राहायचं आहे. एखादं घर घेतो मी.
ते नाही, पण मला काय म्हणायचं हे बघ, आता कोणतेही आई वडील लहानाचे मोठे करतात, मग त्यांना पण अपेक्षा असतात ना. मी म्हणत नाही की माझीच लेक आहे आणि तिलाच सगळं मिळावं, असं माझं तर हे नाही.
काही पाणी बिणी आणा ना मग.
हां, मी आणते पाणी, तोपर्यंत बोला तुम्ही, भांडू नका उगीच, दोघांमध्ये कशाला वादावाद करायची लोकांमुळे.
नाही नाही, आमच्यात नाही होती आता.
हम्म.
लय गुणाची ग तू, तू बी जावायची बाजू घेऊ राहिली.
ती खरं आहे, खरं बोलते ती.
हो मग.
काय खरं बोलती? बरोबर आहे तुम्ही सांगितलं मग चांगलंच वाटेल ना तुम्हाला, गोडच वाटेल.
अहो जे आहे ते बोलायचं, मग काय आता.
अरे माझ्या सासू म्हणजे नवरत्नाची खाण आहे.
परत ते सर्व ठीक आहे. आता आहे ना मला लय झोपायला येऊ राहिली परत, जेवायची तर बिलकुल इच्छा नाही.
घे ना झोपून, घे झोपून मग,
मी इतकी थकले ना,
हे घ्या पाणी घ्या.
घे ना झोपून मग, घे ना झोपून मग.
जेवणाचं काय बनवू ग? जेवण काय बनवू आज?
इच्छाच नाही राहिली जेवायची.
का भांडून पोट भरलं आता?
तुमच्या पोरीला दर 8 दिवसाला एकदा तरी हॉटेलमध्ये जेवायला लागत.
ते तिचा इतकापणा, सासू कोणती खपवून घेईल का मग?
हां हां, तर आता आता आम्ही भांडणं सगळे एवढे होऊन एवढं टेन्शनमध्ये असतो सुद्धा मला म्हणे हॉटेलला घे म्हणे, हॉटेलला जेवण केलं ना, आता इकडं आलो.
मग सगळं पाहिजे तिला आपल्या स्वतःलाच एकटीला, हाय ना?
हम्म.
मला ती पहिल्यापासून हॉटेलचं जेवायची सवय आहे, मग मी काय करू त्याला?
आहे हॉटेलची जेवायची सवय, पण काही सवयी आपल्यासाठी स्वतःसाठी चेंज करायची असतात.
तुमची चूक आहे मामी, सगळी चूक तुमची आहे.
माझी चूक आता काय करणार?
तुम्ही तिला बरं नाही केलं. बरं मी आता हिला झोपायचं आहे, हिला झोपून द्या.
थोडं काहीतरी खाऊन घ्या ना.
खाऊन आले मी मस्त पंचवटी हॉटेलला
मी कुठं झोपू,
नाही झोपून द्या नाही तर झोपा.
गेले होते जेवायला.
कुठं झोपू मी?
इथं झोपा ना आता, मी केलेले विचार ना, मी झोपते आत वाटल्यास.
कशाला ग मम्मी?
मग?
आपण दोघी इकडे झोपू. ओ ऐका ना, तुम्ही तिकडे चटई वगैरे काहीतरी आथरा आणि तुम्ही तिथे झोपता का?
हं. हो चालेल.
मम्मी तुझी जागा कोणती साईड आहे, ही का ही?
नाही. झोप कुठं पण तू, तुला वाटेल तिथं. असं पण काय तू तुझ्या मनाचंच खरं करतेस ना, त्यात काय मग आता.
हं.
नाही मग मला भिंतीला खेटून झोपायला लागतं, मी इकडूनच झोपेल, तू इथं झोप. तुम्ही तिकडे त्या कोपऱ्यात झोपा हो.
चालेल चालेल.
हो, जा ना मग आता, ठेवा ना ते ग्लास.
अगं पाणी तरी पिऊ दे आराममध्ये. बघितलं
सॉरी सॉरी
नाही, असं कोण एवढं खपून गेल रे देवा. हिचा तिथं पण असंच जायचंय का हो सारखा?
माझा नवरा खपून घेतोय की.
मामी मामी लय गोष्टी खपवून घेतो मी, काय सांगू तुम्हाला.
Thank you.
तुम्हाला एकांत आहे ना, मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे पाहिजे.
हा का, नका पिऊ तुम्ही पाणी.
ते नाही, पण आता हे सगळं तुम्ही दोघं आहे म्हणून खपून घेते मी. सासू सासऱ्यासमोर कसाच कोण खपून घेईल?
मग
हा, आणि शेवटी किती जरी झालं तरी सासू असते. सासू कधीच आई होऊ नाही शकत, बरोबर आहे ना?
बरं मामी,
तू आहे ना पण माझी आई सख्खी.
हा मग तुला वाटते काय?
नाही, मला सावत्र वाटायला लागली आता, जावयाची जास्त साईड घ्यायला
मामी
अगं
लागली.
मामी या ठेवून तुम्ही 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 ठेवून या मामी.
तुझ्यामुळं पायावर बेतलं ते. हा हा, काय तिला काय बोलायचं वळण नाही, काय नाही. ते आपली उचलली जीभ लावली टाळ्याला. तसं कोण नसतं खपवून घेत, बरोबर ना?
हा हा हा.
मग
मी काय म्हणतो,
काय?
तुला सांगा, मला केल्याशिवाय होत नाही बरं का. एक राऊंड तरी झाला पाहिजे.
म्हणून तुम्ही आलेत ना माझ्यासोबत इकडं.
हा,
हम्म.
एक राऊंड तरी. सासूबाईला ना, सासूबाईला इकडे झोपवतो.
कसं का? कुठं?
इकडच्या बाजून नाही तर मला इकडच्या बाजून झोपव, तू मध्ये झोप, सासूबाईला त्या बाजून राहू दे.
हा असंच करूया.
असं करू, लांब नको झोपू मला, तिकडे कुठे टाकते. मी काय काडी कचरा आहे का?
मला पण. <laughs> मी असं बोलले का बाळा?
हं?
माझं पिल्लू किती चांगलं आहे, माझ्यासाठी इकडं आलं.
तुला माहिती आहे ना, तुला माहिती आहे ना मला, तुला माहिती आहे ना मला झोप येत नाही म्हणून. हं?
हम्म.
हं? तुला माहिती आहे मला झोप येत नाही.
हम्म. <laughs> हो.
हं? हो. आपण नाही का बाई, आवाज करायचा नाही बरं का, आवाज करायचा नाही,
हम्म. हम्म. कसला?
आवाज करायचा नाही म्हटलं असं. अगं अगायचं गायचं मी हळूहळू करेन, हळूहळू करेन.
मी काय म्हणते,
हा काय?
तेच, नाहीतर तुम्ही झोपा इथं आरामात, मी आज झोपते जरा.
नाही, एक काम करू ना, हे इकडून झोपतील, तू इथं झोप, मी इथं झोपते.
बघ अजून काही भूक वगैरे काय पाहिजे असेल जेवायला खायला तर
नाही, ब्लँकेट घेऊन ये तुला एक अंगावर. ती बघ, ती ब्लँकेट कधी आणलं ग मम्मी?
आणू का? ते आत्ताच आणले, 2 दिवस झाला अजून.
काढ ना मग ते, ते दे ना आम्हाला.
मग ती तुम्हाला घ्या, नवीन आहे ती.
हम्म. म्हणजे आम्हाला म्हणजे फक्त मला.
मामी तुम्ही दोघी घ्या ना एकत्र.
हे घ्या.
येड्यांना पण करू.
हे बघा, कालच मिळालं अगं हे.
तुम्ही दोघी एकत्र घ्या. नाही तर मला हे दे तू ती घे.
बघ ना. ऐकलंस का? 600 रुपयाला मिळाले, बरं आहे ना?
अहो मामी, आमच्याकडं 1,500-1,500 रुपयाला येते.
काय बोलता? ते फेरीवाला आलेल ना, मला बोललं 600ला एकच राहिले, घेताय का?
हो, आमच्याकडं मग एवढं भारी गाडं फेरीवाल्याकडे एवढं भारी घेतलं, वाटत नाही हो फेरीवाल्याचं.
मग? मग? बघा तरी. मग काय?
अरे बापरे,
अहो तो फिरून म्हणजे
ब्रँडेड आहे. बरं चला मामी, मी ना लय थकलोय.
धर मम्मी, हे ते ठेवून आणि ही धर, ही पर्स माझी सांभाळून ठेवा, याच्यामध्ये सगळं सामान आहे.
हे बघ,
हां.
मी सगळे माझे गहणे वगैरे सगळे घेऊन आले तिकडे.
हे ना मी घेतो, हे मी घेतो. तुम्ही ना, तुम्ही दोघी जणी ते घ्या मग. ठीक आहे, झोपा तुम्ही.
हो ठीक आहे. हो.
हं?
हो. सरांचा कंपनीचे सर आहेत ना, त्यांचा फोन आला.
मामी झोपल्या का? लगेच टपका मारून.
तुमच्या कामाचं कसं करायचं ते सांगा पहिले.
मला ते काम नाही महत्वाचं, मला हे काम लागत तुला सांगितलं का?
नॉनसेन्स. चला झोप पटकन.
आज हे कपडे काढायचा सुद्धा प्रॉब्लेम येणार आहे मला.
कोणते?
मला मोकळं झोपायचं आहे.
हा.
काय चेंज करायचंय का तुम्हाला काय?
आता आणलेच नाही काय ते, काय आता काय ते काय तुझा फरक घालून बसतील का आता?
नाही, काय नाही, काय काय नाही, काय नाही मामी, काय काय नाही मामी, काय नाही, काय नाही.
उशी कुठे आहे मम्मीची?
उशी नको मला ते.
कुठं टाकलीस ती काय?
जरा हे उशी घ्या तुमच्या तुम्ही, मला नको उशी.
मला नाही उशी. झोपा.
अगं ती तुलाच घेऊशी.
मामी, हो मामी, मी लय दमलोय आता, मी घेतो झोपून.
तुला? चल मम्मी ये इकडं, आपण याच्यात झोप.
तुम्ही तुम्ही गप्पा मारीत बसा.
नाही, आम्हाला काही गरज नाही आता गप्पा मारायची. मी झोपते आधी.
तेच आता टाइम काय झाले?
गंज 12 वाजले. ऐक ना,
आम्ही झोपते ना तिकडे आतमध्ये जाऊन बसते.
कशाला इथे झोप ना.
आता तुम्हाला तिकडे पण टाइम भेटत नसेल ना, आता घरात एवढी सगळी फॅमिली आहे इथे.
नाही नको, झोप आता. कोणती फॅमिली घरात आता, कोणतं कुठं काय, आपण आपल्या आपल्याच आहेत ना. तिकडे कुठं कसं वेगळंच वाटतं ना ग.
हम्म.
ऐक ना ग मम्मी, बस ना इथं बस ना.
हम्म. हम्म, बोल.
अगं तुला सांगते, माझी सासू आहे ना सासू, 12 टिकल्याची नुसती.
हम्म. कसं काय? काय म्हणते म्हणजे?
नुसती खडखड खडखड करते, कामच करत नाही, हेच करत नाही. बाई मम्मी, मी तुझ्याकडे राहायची तर तू सगळं काम करून घ्यायची ना गं.
हम्म.
पण आता ही बोलते का बिलकुल कामच करत नाही, असंच करत नाही, तसंच करत नाही, नुसतं नस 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 करते मग.
अगं असतं सासू तसंच. सासू कशाला म्हटले? किती पण आपण काम केलं तरी सासूच्या घरात तसंच बोलतात.
मला जागी झालं ते परत म्हणा आईच्या चुगल्या करते.
हो जाऊया. हां तेच.
झोप.
किती जरी झालं ना शेवटी आपल्या घरातल्या लोकांचीच कड घेत. जाऊया.
काय करते, झोप.
झोपाई. काय आता भांडणाचा विषय कसा सोडवायचा? हम्म?
हम्म?
कसं सोडवायचा भांडणाचा विषय?
हम्म.
जाऊ दे आता. काय सुटता येत नाही, सोडता येत नाही, सुटता येत नाही, काहीच करता येत नाही आता.
हम्म, हम्म.
मामी, चुकून जर हात पडला तर समजून घ्या बरं का.
हम्म, हम्म. कसं पडेल चुकून?
नाही असं म्हणजे तुमचं ब्लँकेट दोघेच आहे, पण मग असं जर हात पडला ना माझ्याकडून तर असं काही वाईट वाटतो वाटून देऊ नका तुम्हाला.
आहे ना, हां. हां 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 हां.
शांत झोपा तुम्ही.
तेच. ए बाई, तू फिर तिकडं. झोपले बाई जावई.
ऐक ना, अजिबात आवाज नको करू. त्याच्यामुळे तोंड दाबलं तर आलो मी. अजिबात टेन्शन नको घेऊ आणि काही वाईट वाटत नको देऊ. सासूबाई उठल म्हणून तो तर अजिबात टेन्शन नको घेऊ. पण थोडीशी आज नाही ना लय ढिल्ली वाटू राहिली तू.
काय काय हं?
होय.
काय करताय तुम्ही?
येडी काय का तू मार तिच्या
काय करताय? हं? काय करताय?
कुठं काय?
उठा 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 लवकर.
कुठं काय काय कुठं काय?
हे काय करताय? आणि मम्मी, तुला पण कळत नाही व्हय?
अगं बावळट.
काय करत होती तू?
म्हणजे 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 तू कुठं होती?
अगं मला झोप लागलेली.
मी बाथरूम मध्ये गेले, मला जुलाब लागले, ते हॉटेलमध्ये खाल्ले जा आणि तुम्ही इथे हे करताय व्हय? हं?
अगं तू कधी तिकडे गेली? मी तुझ्या अंगावर हात टाकलेला.
तुम्ही ना उठा उठा आत्ताच्या आता.
सासूबाई साडी आवरून घ्या व्यवस्थित. मला चटी घालते.
खान नालायकपणा आहे हा तुमचा हो.
ए ए, मला नव्हतं माहित.
उठा तुम्ही.
हे तुझी आई.
अगं.
मारू नको मला, मारू नको. मला माहित होतं का?
अहो आता काय भांडण ही?
मला माहित होतं का? मला मला माहित होतं का? हा, कोण आहे मला माहित होतं का?
हं?
हा, मला माहित होतं का?
हं? काय?
हिला लाज वाटायला पाहिजे ना तो आईला.
कोणाला लाज वाटायला पाहिजे? आणि तुम्ही काय शेण खाता का?
मग हा?
अगं
हा, शेण खाता तुम्ही? हे बघा मम्मी, मी मेली तरी ना तुझ्या दारात येणार नाही. मला वाटलं नव्हतं, अशी अपेक्षा नव्हती मला. अगं तो तर गडी माणूस आहे, पण तू बाई माणूस आहे ना, तुला कळायला पाहिजे ना.
सासूबाई, हे बघ, जाऊ दे, हे बघ, ऐक, ते झालं ते झालं.
हा.
ऐक एक मिनिट बाय, नजर चुकीन झालं सगळं. मला माहित नव्हतं सासूबाई आहे आणि सासूबाईला पण माहित नव्हतं मी.
घ्या माझ्या डोक्याची शपथ, तुम्हाला माहित नव्हतं.
खरंच शपथ, शपथ, शपथ नव्हतं माहित.
अगं तुझ्या जागेवर मी तुझ्या तुझ्या अंगावर हात टाकला मी, मला काय माहिती आता हे पुढं असं होईल ते.
सासूबाई, सासूबाई, एक मिनिट. सासूबाई, हे बघ, तुला माहिती आहे ना तुझी शपथ खोटे नाही का? शपथ मला माहित नव्हतं सासूबाई म्हणून.
का तू विसरली होती आपल्या शेजारी आपली मुलगी बी झोपलेली आहे, जावई झोपलेला आहे का?
शपथ. अगं
मग तुला असं वाटलं माझा नवरा आलाय काय?
सासूबाईचं पण तर सासूबाईचं पण गलती नाही त्याच्यामध्ये. ऐका बाई, मी आहे ना, एक मिनिट.
अगं मी तू समजून अंगावर हात टाकलेला, मला पुढचं काय नंतर समजलं ग.
सासूबाई, एक मिनिट, एक मिनिट. सासूबाई, काय झालं माहिती आहे का? मी ना सासूबाई शेजारी झोपेले ना, म्हणून मी ना तोंड दाबलं होतं वरडू नये म्हणून, आवाज येऊ म्हणून. सासूबाईची काही चुकी नाही म्हणून सासूबाईला बोलताच नाही आलं काही.
मला तुमच्याशी बोलण्याची काही अपेक्षाच नाही आता.
अगं शपथ तू होय, कोणाची शपथ घ्यायला मला खरंच नव्हतं माहित.
एक मिनिट. त्याच्यानंतर आता कुठंच इथं बाहेर म्हणजे नाही राहायचं मला, माझ्या आईकडे पण नाही राहायचं, मी तिथंच राहील, सासरेच राहील मी माझ्या तिथे ना. मारा मारा हो, काही हो, काही हो, मला तिथंच राहायचंय. पण नको मला हे असं.
आजची रात्र काढू ना.
काही गरज नाही, आजची रात्र नाही, उद्याची रात्र नाही. कुठे आहे माझी प्रस?
अगं आता काय
सासूबाई, सासूबाई ऐका ना, मी जाईन तुमच्याकडं. काही टेन्शन नाही करू, काही टेन्शन नाही करू
हे पण हे का आता काय?
ही अपेक्षा नव्हती
सासूबाई.
खरंच इथे बघ.
मला.
सासूबाई,
काय चाललंय? हा, काय चाललंय?
सासूबाई, खरंच चुकलं सासूबाई.
तू दात काढते.
अगं
सासूबाई,
किती नालायक गाय तू, किती नालायक.
सासूबाई, अगं तसं सासूबाई, हे बघ, तुमची माफी
मग
अगं दात काढते म्हणजे आता काय सांगू तुला, मी तू समजून अंगावर हात टाकलेला पाय पण.
मागतो.
आता मिठी मारायला चाललेली आहेत की दोघं पण.
मी ती नाही, मला असे हात जोडत होते, जे झालं ते चुकलं. बघितलं?
काय चाललंय?
अगं
काय करताय तुम्ही? मी आंधळे वाटले का हो तुम्हाला?
आजची रात्र काढून.
काय?
आजची रात्र काढून.
आजची रात्र?
हे बघ आता तुझं लय जास्त होते. काय म्हणायचं तुला?
काय जास्त होतंय?
काय म्हणायचंय?
सासूबाई होतो मला, सासूबाई होतो मला.
तुझा बाप गेला सोडून मी काय बोलली एवढ्या वर्ष?
हा, काय जास्त? काय मग तू काय ठरवलं की मुलीचा नवरा बाळकावायचा?
बोलली? तू भांडणं कशाला करतेस? मी तसं काहीच बोलली नाही आणि हे चुकीनं झालं. पण तुला काय म्हणायचंय, तिथं सासरमध्ये नीट नाही राहू वाटत तुला? हा मग नीटच राहायचं मग.
मी माझं कसं पण राहील आता. हा, मी माझं राहील.
हा इकडं घराचा उंबरा चढताना शंभरदा विचार करायचा की आपली आई नवरा सोडून किती वर्ष आहे, कळ?
हा, म्हणून
जावयाची जात ही अशीच असते, लक्षात ठेव. हा आणि अगं मी ते झोपच आता अंगावर हात टाकला तू म्हणून हात
हा, म्हणून तू जावायला चान्स देते.
नजर, अरे नजर चुकीन झालं ते.
टाकला, पाय टाकला.
हा ठीक आहे, चालतंय.
हे बघ. हा.
झालं ना आता, झालं ते झालं. आता ना तुम्ही आता नीट झकमारी करा आता, ओके?
सासूबाई. मी येते ना 8 दिवसाला.
काय?
नाही काय
चल.
काय?
आले.
चल.
चला तू चला.
अगं आता तू काय त्याला मारत नेणार आहेस का? अहो जाऊ बापू, जरा काळजी घ्या, घरातली सगळीच मारायला लागले तुम्हाला.
हा, तू नको घेऊ एवढी काळजी. माहिती मला किती काळजीची लागून गेली तुझ्याकडून, अशा अपेक्षा नव्हती का सटवे.
बघितलं, तुमच्यामुळे माझी पोरगी एवढी मला बोलती.
बाय.
काय?
बाय म्हटलं.
अगं आता रस्त्यानं तरी नीट घेऊन जाते की नाही काय माहिती. काय बाई घडलं ते कसं.
चला पुढं.
देवा, पण जावई माझा लय चांगला आहे बघ, लय भारी जावई. काय ती पोरगी कार्टी अशीच आहे, वनवशी, बाप पण नाही ती नाही, आणि नवरा मिळालाय तरी पण मूर्खासारखी वागते.